कृष्णा, फैयाज कागजीचं जे काही कनेक्शन आहे ते बीडपर्यंत येऊन थांबलेलं आहे. एकंदरीतच कशा पद्धतीनं पावलं उचलली जात आहेत?
दीपक, एटीएसने जी माहिती दिली आहे त्यानुसार सौदीमध्ये जो आत्मघातकी बॉम्बस्फोट झाला होता त्याचा तपास करण्यासाठी एन I A आणि महाराष्ट्र एटीएसची एक टीम नेमलेली होती. ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक वेगळी टीम या सगळ्या तपासामध्ये नेमण्यात आलेली होती. आणि जसा संशय होता की फैयाज कागजी हाच तो सुसाईड बॉम्ब जो ज्याने बॉम्ब नेला होता तो आहे, आणि त्या संदर्भात एटीएसने जी माहिती दिलेली आहे की त्याची चौकशी एटीएसनं केलेली आहे आणि त्यासाठी फैयाज याची एक बहीण औरंगाबादमध्ये राहते, त्याचबरोबर त्याचा भाऊ आणि वडील हे दोघंही बीडमध्ये राहतात आणि या दोघांचेही डीएनए सॅम्पल चेक केलेले आहेत आणि फिंगरप्रिंट ज्या आहेत त्या देखील चेक केलेल्या आहेत एटीएसनं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि एटीएसच्या सूत्राने दिलेल्या माहितीनुसार जी व्यक्ती सौदीमध्ये स्फोट घडून आणणारी होती आत्मघातकी, ती व्यक्ती बीडचा फैयाज असल्याचंच या ठिकाणी स्पष्ट झालं असल्याची देखील माहिती एटीएसच्या सूत्रांनी एबीपी माझाला दिलेली आहे. त्या सगळ्यामध्ये हा जो फैयाज आहे त्यासोबत आणखीन दोन व्यक्तीचा शोध या सगळ्या प्रकरणामध्ये घेतला जात आहे.
हम्म हम्म.
त्याचं नाव एकाचं आहे मसूद आणि एकाचं नाव एजाज आहे. हे तिघही आणि आणखीन एक हे चौघ जण असे मिळून दोन हजार सहा साली जो बॉम्बस्फोट झाला, शस्त्र पकडली होती औरंगाबादमध्ये, त्या शस्त्रसाठ्यानंतर ही सगळी पसार झालेली व्यक्ती आहेत आणि त्यामुळे यांचे डीएनए सॅम्पल घेतल्याचं देखील या ठिकाणी एटीएसने सांगितलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि हे डीएनए सॅम्पल ज्या व्यक्तीने हा सुसाईड बॉम्ब घडून आणलेला होता सौदीमध्ये त्याच्याशी जुळल्याचं देखील एटीएसच्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
नक्कीच,
दीपक.
निश्चितच कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.